आपल्या राज्यात पुन्हा एकदा निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. निवडणूक आयोगाने नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडणार आहे, तर मतमोजणी आणि निकाल तीन डिसेंबरला लागणार आहेत. या निमित्तानं आपण आज समजून घेणार आहोत, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नक्की काय, नगरपंचायत आणि नगरपरिषद यांच्यात फरक काय आहे आणि दोन्ही संस्थांची जबाबदारी काय आहे. नमस्कार, मी मुनेश, तुम्ही पाहताय विचार वर्तुळ. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे शासनाच्या त्या शाखा ज्या थेट नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी निगडीत असतात, म्हणजेच गाव, शहर किंवा महानगर पातळीवर लोकांनी स्वतः निवडून दिलेल्या प्रतिनिधीमार्फत चालवलं जाणारं प्रशासन. या संस्थांचा मुख्य उद्देश म्हणजे लोकशाही पातळीवर नागरिकांचा सहभाग वाढवणे, स्थानिक विकास साधणे आणि समस्या सोडवणे, शासनाची कामे पारदर्शक आणि जबाबदार पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचवणं हे या संस्थांचं ध्येय असतं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मुख्यतः नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका या तीन स्तरांचा समावेश होतो. आता पाहू नगरपंचायत म्हणजे काय. नगरपंचायत ही ग्रामीण भागातून हळूहळू शहरी होत असलेल्या भागासाठी स्थापन केलेली संस्था असते. म्हणजे जी गावे आता शहरात रूपांतरित होऊ लागली आहेत, जसे नव्या बाजारपेठा किंवा वाढती वसाहत असलेले भाग. एकोणीसशे ब्याण्णव मधील चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने नगरपंचायतीची तरतूद करण्यात आली. मुख्य वैशिष्ट्ये पाहूया. लोकसंख्या साधारण दहा हजार ते पंचवीस हजार पर्यंत असते. सदस्य संख्या नऊ ते वीस, प्रभागनिहाय निवड. अध्यक्ष आणि कार्यकारी अधिकारी. कार्यकाळ पाच वर्षे. निवडणुका प्रौढ मतदान पद्धतीने घेतल्या जातात. नगरपंचायतीचं काम मर्यादित असलं तरी अत्यंत महत्त्वाचं असतं. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्त्यांची देखभाल, प्राथमिक सुविधा आणि विकासाच्या कामावर लक्ष ठेवणे अशा संस्थांचा निधी प्रामुख्याने राज्य शासनाच्या अनुदानावर अवलंबून असतो. आता पाहू नगरपरिषद म्हणजे काय. नगरपरिषद ही पूर्णपणे शहरी भागासाठी असते. साधारण पंचवीस हजार ते तीन लाख लोकसंख्येच्या शहरांसाठी ही संस्था स्थापन केली जाते. महाराष्ट्रात याचं नियमन नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट नुसार केलं जातं. नगरपरिषदेची लोकसंख्येनुसार वर्गवारी केली जाते. क वर्ग दहा हजार ते तीस हजार, ब वर्ग तीस हजार ते पंच्याहत्तर हजार, अ वर्ग पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त. नगरपरिषदेच्या प्रशासनाची रचना पुढीलप्रमाणे असते. निवडून आलेले नगरसेवक, अध्यक्ष व उपाध्यक्ष. नगरपरिषदेकडे एक मुख्याधिकारी असतो जो प्रशासकीय कामे पाहतो आणि कार्यकाळ पाच वर्ष असतो. नगरपरिषदेची मुख्य कामे पाणी पुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक आरोग्य, कर वसुली, शहरातील रस्ते, प्रकाश योजना आणि विविध विकास कामे करणे असते. नगरपरिषदेला निधी राज्य शासनाच्या अनुदानातून आणि स्वतःच्या करातून मिळतो. थोडक्यात सांगायचं झालं तर नगरपंचायत ही ग्रामीण ते शहरी संक्रमण अवस्थेतील भागासाठी असते, तर नगरपरिषद ही पूर्ण शहरी भागासाठी. नगरपंचायत मर्यादित कामे करते, पण वाढत्या भागात नागरी सुविधा निर्माण करते. नगरपरिषद व्यापक स्वरूपाची असून ती शहरी विकास, स्वच्छता, पाणी, आरोग्य, कर प्रणाली अशा अनेक जबाबदाऱ्या सांभाळते. तर मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्या लोकशाही व्यवस्थेचं एक अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. या संस्थांमुळे नागरिकांचा थेट सहभाग वाढतो आणि स्थानिक स्तरावर विकास साधला जातो. दोन डिसेंबरला मतदान आहे, त्यामुळे आपणही आपला मताधिकार नक्की बजावा आणि आपल्या परिसराच्या विकासात आपला हातभार लावा. धन्यवाद.